शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2019 वंचित बहुजन आघाडीचे कल्याण 24 लोकसभेतील अधिकृत लोकप्रिय उमेदवार संजय राम हेडाऊ यांनी आज सायंकाळी 5 वाजता लुंबिनी बुद्ध विहार, अंबरनाथ पूर्व येथील आपल्या प्रचाराला सुरुवात केली. शेकडो कार्यकर्त्यांसह त्यांनी प्रचार फेरी काढली. ही प्रचार फेरी नवरेनगर, रॉयल पार्क, लक्ष्मीनगर, पठारे पार्क व आजूबाजूच्या परिसरामध्ये निघाली. यानंतर बुद्ध विहार, भेंडीपाडा, अंबरनाथ पश्चिम येथे रात्री 8:30 वाजता चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रल्हाद गायकवाड, उपाध्यक्ष निवृत्ती दिवेकर, MIMचे अंबरनाथ प्रमुख अक्रम खान, वंचित बहुजन आघाडी अंबरनाथमधील प्रमुख कार्यकर्ते, स्वाभिमानी नेतृत्व धनंजय सुर्वे आणि आपले लाडके उमेदवार संजय राम हेडाऊ हे उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये आणि MIM मध्ये आज जाहीर प्रवेश केला. ही सभा तरुण कार्यकर्ते राजेश माने यांनी धनंजय सुर्वे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे आयोजित केली.
वंचित बहुजन आघाडी तयार होते तशी MIM पण तयार होते. बॅरिस्टर असदुद्दीन साहब आगे बढ़ो, बॅरिस्टर असदुद्दीन साहब आगे बढ़ो, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
सर्व महामानवांना अभिवादन करतो. आदरणीय व्यासपीठ, माझे धाकटे बंधू धनंजय सुर्वे साहेब आणि आताच पक्षामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये बरेच लोक, बरेच तरुण पोरं यांनी प्रवेश केला आणि स्पेशली MIM पण वाढते आहे. आणि वैसे तो भाईजान हमने तो आपकी ताजपोशी करनी थी, लेकिन ठीक है, मफलर से ही निपटा लेते, क्योंकि MIM के लोग जो है, जितना प्यार सुर्वे जी आप लोग दे रहे हैं उतना ही प्यार हमें MIM से भी मिल रहा है.
हम इस बात को लेकर अपने आप को बहुत खुशनसीब समझते हैं कि आप हमारे लख्ते जिगर हो, लेकिन साथ ही साथ आप हमारे जानशीन भी हो. मी माझ्या संघटनेचा संपूर्ण पाठिंबा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेकडनं 8 डिसेंबर 2018 रोजी काढला आणि नागपूरच्या लाखोच्या सभेमध्ये मी माझ्या संघटनेचा पाठिंबा मतदारांसहित वंचित बहुजन आघाडीला दिला. मी फक्त नेते आणले नाही वंचित बहुजन आघाडीमध्ये, मी त्यांचा समाजचा समाज जो पूर्णपणे वंचित होता अशा समाजाच्या लोकांना त्यांच्या नेत्यांसहित मी पक्षात आणला. वंचित बहुजन आघाडी एवढी मोठी ताकद मी उभी केली. फक्त नागपूरच नव्हे तर मी महाराष्ट्रभर फिरतो. नेत्यांचे तीनपट पोरं जे मेडिकल कॉलेजचे चेअरमॅन आहेत, ज्यांचं स्वतःचं मेडिकल कॉलेज आहे, या सगळ्या मेडिकल कॉलेजेसला, इंजिनिअरिंग कॉलेजेसला मी राष्ट्रीय संपत्ती करीन. यांच्याजवळून ते कॉलेजेस हिसकून घेईल आणि सरकारच्या नावाने ते कॉलेजेस करीन आणि त्याच्यावर सरकारी लोक बसतील. हे लक्षात घ्या तुम्ही. आमच्या इकडे खूप आहे, तुमच्या इकडेही आहे. खूप नाव ऐकलंय तुम्ही DY पाटलांचं, आम्ही ऐकलाय. DY Patil महाबाप खासदार होता, त्या महाबापाच्या गाडीमध्ये बसून सावकाराकडनं 5000 रुपये घेतल्या, अशी मी लोक पाहिले. आज किती अरबोपती खरबोपती आहेत हा तुम्ही विचार करा. तुमच्या मतावर झाले आहेत. आणि एक सांगतो, माझा बाप खासदार व्हायच्या अगोदर आम्ही 24 खोल्याच्या बंगल्यात राहत होतो. माझ्या वडिलांचं इन्कम 15,000 रुपये होतं. LIC चे टॉपचे एजंट होते. त्यावेळेस कलेक्टरला 1500 रुपये भेटत होते. 2 फोर व्हीलर होत्या. आमचे वडील खासदार झाल्यानंतर आमचं घर विकलं गेलं साहेब ना, आम्ही किरायच्या घरात आलो. आजही मी किरायच्याच घरात राहतो. सगळे अधिकारी पाहत होते, हे काय म्हणे, म्हटलं काय झालं? मी तुम्हाला सांगतो, निवडून येणारा लोकप्रतिनिधी हा तुमचा सेवक असतो, मालक नसतो. पण आम्ही काय करतो, आम्ही आपले मत विकत गेलो. आम्ही एक छोट्या छोट्या गोष्टीसाठी, एक दिवसाची दिवाळी साजरी करण्यासाठी आम्ही आमचे 5 वर्ष बर्बाद करतो. आणि जेव्हा तुम्ही कोणाचं काही घेता आणि त्याला मत देता तेव्हा तो समजून घेतो का तुमचे काम करायची त्याला गरजच नाही. आज आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये जुळलो, निवडून तर नक्की येणार. और MIM ने पूरा साथ दिया तो नो लिमिट वोटों से जीत के आऊंगा, हा मला कॉन्फिडन्स आहे. तुम्ही फक्त साथ द्या, बाळासाहेब पुढले मुख्यमंत्री बनल्याशिवाय राहणार नाही.
बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
भाजप कितीही कितीही पटकून घे, भाजपचे 160 ते 170च्या वरती खासदार होणार नाही. आणि केंद्रात जर सत्ता बसवायची असेल तर याचे त्याचे जॅक घेतल्याशिवाय कोणाचं सरकार बनणार नाही, हे लक्षात घ्या. आणि व्हिजिलन्स कडनं रिपोर्ट आहे, कारण माझ्या संघटनेमध्ये 26 IAS अधिकारी आहे, IPS अधिकारी. आता या पोरीला मी सांगितलं, मी तुम्हाला सांगू इच्छितो, वंचित बहुजन आघाडीचे खासदार 20+ राहतील, हे तुम्ही आज लिहून घ्या. अजून महत्वाची गोष्ट सांगतो, मी कायद्याच्या बाबतीत आता बोलणार नाही, पण एक सांगतो, आरक्षण संपूर्णपणे बंद करायचं RSSचं प्लॅनिंग झालेलं आहे. म्हणून मी 2000च्या कायद्याबद्दल पुढे सांगेल आणि मी तुम्हाला एक नंबर देईल, तो सगळीकडे तुम्ही पाठवा. पहिले कायदा वाचा काय जो बनवता येत नाही, पण काँग्रेस शासनाने तो बनवला, तो कायदा बनवता येत नाही. जातीविषयक कायदे बनवण्याचे कॉन्स्टिट्युशनल अधिकार आर्टिकल 248 नुसार कोणत्याही विधिमंडळाला बनवता येत नाही, हे पहिले तुम्ही लक्षात घ्या. जर आपलं सरकार आलं किंवा आपले 20 खासदार 25 खासदार झाले आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रात सरकार आलं तर सगळ्यात पहिले आमचं सरकार, वंचित बहुजन आघाडीचं जे काही सरकार महाराष्ट्रात किंवा केंद्रामध्ये आमचे काही लोक आले म्हणजे मंत्रिमंडळात राहिले, तर आम्ही सर्वप्रथम बाळासाहेबांचंच वाक्य सांगतो, आम्ही RSS प्रमुख मोहन भागवत यांना तुरुंगात डांबल्याशिवाय राहणार नाही. माझ्याकडे पिस्टलचे लायसन्स होते, तुम्हाला सांगतो साहेब, पर्टिक्युलरच रायफलीचे लायसन मिळतात. मोठ्या रायफलीचं जर लायसन घ्यायचं असेल 12 बोर मिळते, नाही तर 5 राऊंड 7 राऊंडचं मॅगझिनचं लायसन मिळतं. AK-47चं लायसन मिळत नाही, पण RSS headquarter मध्ये 21 AK-47 आहेत. कोणत्या याच्याने त्यांना देण्यात आले आहे हा प्रश्न येतो. आणि विदाऊट लायसन पिस्टल ठेवणं हा फार मोठा गुन्हेगार आहे. आम्ही हा गुन्हा त्याच्यावर ठोकणार आणि त्याला तुरुंगात टाकणार. विदेशात आहे, मी विदेशात जाऊन आरामात राहू शकतो, परंतु मी एकटा राहतो, दोन्ही वेळचा स्वयंपाक आपल्या हाताने करतो, वनवन हिंडतो. माझ्या हातचं रुचकर जेवण बाळासाहेबांनी पण खाल्लं आहे. बाळासाहेब म्हणाले, संजयराव पोळ्या इतक्या चांगल्या कशा तुम्ही बनवल्या का? साहेब डेमो देऊ का? त्यांनाही म्हटलं होतं साहेब डेमो देऊ का? मला सवय आहे, मी कोणत्याही गोष्टी डेमो देतो, साहेबांना माहित आहे, चांगल्या चांगल्यांना डेमो देतो. तर विषय निवडणुकीच्या बाबतीत, वोटिंगच्या बाबतीत धनंजयनी सांगितलंच आहे. मी तुम्हाला सांगतो, मी निवडून आल्यानंतर साई विधानसभा वंचित बहुजन आघाडीचे लोक निवडून येतील आणि आमदार बनतील.
कृषी उत्पन्न बाजार समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषदा, नगर परिषदा, महानगरपालिका इथं सगळा MIM आणि वंचित बहुजन आघाडीचा कब्जा राहील, एवढं तुम्ही लक्षात घ्या. इथं बसलेले काही लोक नगरसेवक बनणार आहेत, इथं बसलेले काही महिला आपल्या नगरसेविका बनणार आहे. मी कॉपरेटिव्ह सेक्टर उघडीन, कॉपरेटिव्ह सेक्टरची ताकद काय असते मी तुम्हाला दाखवीन. तर मला तुम्ही ऐकलं, कारण दुसऱ्या मिटिंगला मला जायचं आहे. माझ्या मागे कॅमेरे आले साहेब आहेत. <laughs> ठीक आहे, कारण पुढच्या मिटिंगला जायचं आहे. तर मी इथेच थांबतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. जय भीम, जय आदिम, धन्यवाद.